Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरकरांनो, कोट्यावधी रुपयांच्या या 4 कामांचा उपयोग काय, तुम्हीच सांगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
Ganesh Ramchandra Apte.
Solapur smart city development कंपनीच्या माध्यमातून सुमारे 400 कोटी रुपयांची गरज नसणारी कामं करून शहराचं वाटोळं करण्यात आलं. यातील 4 कामांवर आज आम्ही फोकस करत आहोत. सिद्धेश्वर मंदिराजवळ 5.5 कोटी रुपये खर्चून अम्युजमेंट पार्क तयार करण्यात आलं. हे तयार होऊन जवळपास 5 वर्ष उलटली तरीही ते बंदच आहे. गेटच्या भोवताली असलेल्या भल्या मोठ्या पार्किंगच्या गाड्या आणि अतिक्रमण झाली आहेत. सिद्धेश्वर तलावामध्ये लाईट अँड साऊंड शो करण्यासाठी सुमारे 3 ते 4 कोटी रुपये खर्च झाले. मात्र कोणताच रिस्पॉन्स नसल्यानं हा शो गेल्या 1.5 वर्षांपासून बंद आहे. तसंच लहान मुलांसाठी असलेली मिनी ट्रेन देखील बंद पडली आहे. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे तत्कालीन कलेक्टर तुकाराम मुंढे यांनी पासपोर्ट ऑफिस ते हरिभाई देवकरण प्रशाला हा रस्ता नवीन केला होता. मात्र स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी स्ट्रीट बाजारच्या नावाखाली हा रस्ता खोदून टाकला. यासाठी सुमारे 3 कोटी रुपयांचा खर्च झालाय. सध्या या ठिकाणी कोणताच बाजार नसून अतिक्रमण करून काही गाड्या लावल्याचं दिसून येत आहे. सुमारे 5.5 ते 6 कोटी रुपये खर्च करून रंगभवन चौकात एलईडी प्लाझा उभा करण्यात आलाय. तो गेल्या 6 महिन्यांपासून अंधारात आहे. या ठिकाणी एलईडी पॅनल बंद असल्यानं साध्या ट्यूब लावून दिव्याखाली अंधार याप्रमाणे या एलईडी खाली थोडा तरी प्रकाश आणण्याचा प्रयत्न केला जातोय. शहरातील प्रत्येक कामांची अशीच बोंब आहे. माहितीसाठी फक्त ही 4च कामं आज हायलाइट केली आहेत. सोलापूरकरांनो, तुम्हीच सांगा, अशा कामांना जबाबदार कोण आणि त्यांच्यावर काय कारवाई झाली आहे? आमदार राम सातपुते यांच्या उपस्थितीत माळशिरसमध्ये झालेल्या बैठकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांचा राजीनामा घेण्याचा करण्यात आला ठराव. खासदार धनंजय महाडिक यांनी Solapur च्या शांतीसागर मंगल कार्यालयात भाजपच्या पराभवाबाबत कार्यकर्त्यांचं जाणून घेतलं मत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur जिल्ह्यातील अंधमतिमंद शाळेतील शिक्षकांच्या झेडपी प्रशासनाच्या आडमुठेपणामुळे पगारी रखडल्याची बातमी प्रसिद्ध होताच उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी भोंगळ कारभार असलेल्या समाज कल्याणचा पदभार सोडला. संसदेचे 24 तर विधिमंडळाचे 26 तारखेपासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार. राज्य सरकारच्या आश्वासनानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचं उपोषण स्थगित. अधिवेशन काळात सर्वपक्षीय बैठकीचं नियोजन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Bhumi developers and construction सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
सीना नदीवरील दक्षिण Solapur आतील शिंगोली, पाकणी, अकोले, सिंदखेड, कोरसेगाव या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची दुरुस्ती करण्यासाठी निघाले 3 कोटी 95 लाखांचं टेंडर. मुसळधार पावसामुळे रत्नागिरीमधील जगबुडी नदीला पूर. आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी अलर्ट मोडमध्ये, नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन. संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज अकोल्यातील रिसोड इथं आगमन. 10 जुलै रोजी Solapur आत दाखल होणार. खासदार उदयनराजे भोसले म्हणाले, मराठ्यांना डावलून वंजारी, माळी, धनगरांना आरक्षण दिलंय, त्यामुळे जातनिहाय जनगणना करा. आमदार अमोल मिटकरी यांचा सल्ला, अजितदादांनी विधानसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांसोबत जावं, दोन्ही नेते Maharashtra चं राजकारण बदलवतील.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
रावसाहेब दानवेंकडून नांदेडच्या पराभवाचं अनालिसिस, पण भाजपमध्ये प्रवेश केलेल्या अशोक चव्हाणांची बैठकीला दांडी. पश्चिम Maharashtra, कोकण, विदर्भासह मराठवाड्याला पावसानं झोडपलं, मात्र मुंबईकरांना अद्याप पावसाची प्रतीक्षाच करावी लागणार. लबाडांच्या नादी लागून आरक्षण मिळणार नाही, त्यासाठी केंद्रात भांडलं पाहिजे, खासदार अरविंद सावंत यांची टीका. महायुतीच्या सरकारनं राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लावलाय, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा आरोप. मुंबईत ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर झळकले निलेश लंकेंच्या स्वागताचे बॅनर, बाळासाहेबांचे निष्ठावान शिवसैनिक म्हणून उल्लेख.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
राज्यात जलसंधारण विभागातील 650 पदांसाठी होणार फेरपरीक्षा. अमरावतीतील गैरप्रकारामुळे शासनानं घेतला निर्णय. उपोषण सोडल्यानंतर लक्ष्मण हाके म्हणाले, चर्चेनंतर आम्ही सरकारला सकारात्मक प्रतिसाद दिलाय, त्यामुळे आंदोलन स्थगित केलंय, थांबवलं नाही. मलावीचे उपराष्ट्रपती सॉलोस चिलिमा यांच्यासह 9 जणांचा विमान अपघातात झाला मृत्यू. कुवेतमध्ये मनकाफ शहरातील एका इमारतीला भीषण आग, 49 जणांचा जागीच मृत्यू. मृतांमध्ये बहुतांश भारतीय असण्याची भीती.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.